नमस्कार, तेज वार्ता न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात तेज वार्ता न्यूज.
सरकारने ASHTI वकील संघ, तालुका ASHTI, जिल्हा बीड या ठिकाणी सिनियर डिव्हिजन मंजूर केलं, त्याबद्दल प्रथमतः या महाराष्ट्र सरकारचे ASHTI वकील संघाचे उपाध्यक्ष या नात्याने त्यांचे प्रथमतः आभार मानतो. आणि आज आम्ही खूप असे आनंदी आहोत, जेणेकरून आज या ठिकाणाहून बीडला जर कामकाज करण्यासाठी जायचं म्हणलं तर 2 ते 3 तासाचा प्रवास आम्हाला करावा लागत होता. पक्षकारांना पण पैशाला भुर्दंड लागत होतं. आज ती सोय आज ASHTI या ठिकाणी माननीय सरकारने केली, त्याबद्दल त्यांचे ASHTI वकील संघाच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो. आणि आज आम्ही ASHTI वकील संघ जो आहे त्या वकील संघाने फटाकडे वाजवून सरकारचा असा आम्ही अभिनंदन केलं आहे आणि आनंद उत्सवसुद्धा पेढे वाटून साजरा केला आहे. त्याबद्दल पुन्हा पुन्हा एकदा मी या महाराष्ट्र सरकारचे मनपूर्वक वकील संघाच्या वतीने आभार मानतो. धन्यवाद.
ASHTI वकील संघाचा सदस्य राकेश हंबर्डे. सर्व ASHTI तालुक्यातील लोकांच्या गैरसोयीचा जो जो प्रश्न होता, वरिष्ठ स्तर न्यायालय आष्टीला होण्यासाठी विशेष प्रयत्न आमच्या वकील संघाचे सर्व सदस्य आणि लोकप्रतिनिधींनी केलं, त्याबद्दल त्यांचे आम्ही आभार मानतो. विशेष करून आष्टीचे लोकप्रिय आमदार मराठवाडा भूषण सुरेश अण्णा धस यांनी या वरिष्ठ स्तर न्यायालय आष्टीला व्हावे म्हणून विशेष प्रयत्न केले, त्यांचे देखील आम्ही जाहीर आभार मानतो. तसंच ह्या वरिष्ठ स्तर न्यायालय ASHTI येथे झाल्यामुळं लोकांची गैरसोय, आर्थिक, मानसिक, शारीरिक सर्व त्रास कमी होणार आहे आणि अल्प दरात लोकांना इथं ASHTI न्यायालयामध्ये यापुढे न्याय मिळणार आहे. म्हणून महाराष्ट्र शासन आणि विशेषतः पुन्हा एकदा आमदार सुरेश धस यांचे आम्ही वकील संघाच्या वतीने जाहीर आभार मानतो.
वकील संघातर्फे बऱ्याच दिवसापासून सिनियर डिव्हिजन दिवाणी न्यायालय वरिष्ठ याची मागणी होती आणि ही मागणी आज महाराष्ट्र शासनाने मान्य केली. त्यामुळे मुख्यमंत्री, अर्थमंत्री यांचं मी विशेष असा आभार मानतो. तसेच आमच्या तालुक्याचे लोकप्रतिनिधी माननीय सुरेश अण्णा धस यांनी यासाठी खूप असं मेहनत घेतलेली आहे, त्यांचंही मी वकील संघातर्फे आभार मानतो.
ते जे आष्टीचे आमदार आहेत माननीय सुरेश अण्णा धस यांनी देखील मोलाचं त्यांचं योगदान आहे. तसंच बार काउन्सिलचे अध्यक्ष माननीय पारिजातजी पांडेसाहेब यांनी सुद्धा भरपूर या ठिकाणं या वरिष्ठ स्तर न्यायालयासाठी प्रयत्न केले आणि आष्टी वकील संघातले सर्व सदस्य यांचे सामूहिक प्रयत्नांनी हे यश संपादन झालेलं आहे आणि यामुळं लोकांना न्याय सुलभ होणार आहे. आणि आज या ठिकाणं सगळ्या वकील संघातील सदस्यांनी अत्यंत उत्साहात हा आनंद उत्सव साजरा केलेला आहे आणि ज्या ज्या कुणी ह्या वरिष्ठ स्तर न्यायालयाला प्रयत्न केले, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष, त्यांचे सर्वांचे या ठिकाणी आष्टी वकील संघातील सर्व सदस्यांनी जाहीर आभार मानलेला आहे. आणि आज या ठिकाणी जी बातमी मिळाली आणि त्या बातमीमुळं अत्यंत तालुक्यामध्ये संपूर्ण लोकांचे या ठिकाणी फोन्स येत आहेत आणि हे जे वरिष्ठ स्तर न्यायालय मंजूर झालेले आहे, याचा फायदा गोरगरीब आणि शोषित पीडितांना होणार आहे.
तालुका वकील संघाच्या दृष्टीनं आज फार आनंदाची आणि अशी गोड बातमी आहे. आमची खूप जुनी मागणी होती की आष्टी येथे वरिष्ठ न्यायालय यावं आणि त्याचे आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घोषणा झालेली आहे. साधारणतः 2000 प्रकरणं आष्टी तालुक्यातली सिनियर डिव्हिजन बीड येथे चालू आहे. आष्टीपासून बीड 85 किलोमीटर आहे आणि आष्टीची नगरशिव आणि बीड हे अंतर साधारणतः 140 किलोमीटर आहे. बीडच्या कामकाजासाठी एवढ्या दूरवरून पक्षकारांना बीडला जावे लागते. आता हे कोर्ट या ठिकाणी आल्यामुळं लोकांचा त्रास वाचणार आहे, पैसा वाचणार आहे आणि वेळ वाचणार आहे. आता आम्ही कोर्टामध्ये न्यायिक अधिकारी यांना पेढे दिले, सगळ्या स्टाफला पेढे वाटले. आम्ही सगळ्यांनी फटाके वाजवून आनंद व्यक्त केला आणि एकमेकांना आम्ही आलिंगन दिलं.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या तेजवार्ता न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त तेजवार्ता न्यूज.